नमस्कार मित्रांनो, माजी मंत्री बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्यात नेहमीच शाब्दिक खडाजंगी सुरू असते. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी मोठे आंदोलन केले, नागपूरचे रस्ते बंद केले, वाहतुकीची कोंडी केली होती. मात्र हे सर्व त्यांनी शेतकऱ्यांसाठी नव्हे तर स्वतःच्या राजकीय पुनर्वसनासाठी केल्याचा थेट आरोप रवी राणा यांनी केला. आंदोलन व ब्लॅकमेलिंग करून बच्चू कडू यांनी जमवलेल्या अवैध संपत्तीचा डेटा मुख्यमंत्र्यांकडे पोहोचला असल्याचा खळबळजनक दावाही रवी राणा यांनी केला. रवी राणा यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान लोकसभेत नवनीत राणा पराभूत झाल्यानंतर त्यांच्यातील वाद टोकाला गेले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत राणा कुटुंबियांनी यांचे उट्टे काढले. कडू मोठ्या फरकाने पराभूत झाले. बच्चू कडू उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होते तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांची चिंता नव्हती. आता पराभूत झाल्यानंतर त्यांना शेतकरी आणि कर्जमाफी आठवल्याचा टोलाही रवी राणा यांनी लगावला. दरम्यान शेतकऱ्यांची चिंता करायला महायुती सरकार आहे. मोठे पॅकेजही सरकारने जाहीर केले आहे. कर्जमाफीच्या चर्चेसाठी कडू यांना आंदोलनापूर्वी बोलावण्यात आले होते. कर्जमाफी कशी करायची आणि कोणाला द्यायची या चर्चेत ते सहभागी झाले होते. त्यांना कर्जमाफी देण्याचा शब्दही मुख्यमंत्र्यांनी दिला होता. मात्र त्यांना नौटंकीच करायची होती. शेतकऱ्यांचा सहारा घेत त्यांनी आपल्या पुनर्वसनाची सोयीसाठी आंदोलन केले. मुख्यमंत्री स्वतः शेतकऱ्यांसोबत असल्यामुळे त्यांना कोणीही अडचणीत आणू शकत नाही. दरम्यान बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेसोबत केलेली वीस मिनिटांची बैठक याचा सार म्हणजे येणाऱ्या काळात बच्चू कडूंचे शिवसेनेत पुनर्वसन असा दावाही आमदार राणे यांनी केला. एवढंच नाही तर असा कोणताही शेतकरी असू शकत नाही ज्याचे पंच्याहत्तर एकर जागेत हवाई महाल असेल. स्विमिंग पूल पासून सर्व आधुनिक सुविधा त्यामध्ये उपलब्ध आहेत. ही अवैध संपत्ती अशाच पद्धतीने आंदोलन आणि ब्लॅकमेलिंग करून कडू यांनी जमवली असल्याचा खळबळजनक आरोपही रवी राणा यांनी केला. त्यांच्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.